Sangli आणि Bhiwandi मतदारसंघावरून महाविकास आघाडीमध्ये जोरदार रस्सीखेच आहे. शरद पवार उद्धव ठाकरे भेटीत काँग्रेसच्या ताठर भूमिकेबाबत नाराजी व्यक्त करण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. Sangli लोकसभा मतदारसंघ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाच लढण्याची, तर Bhiwandi लोकसभा एनसीपी शरद पवार यांना लढवायचं आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडे. सागर, आता हा तिढा कसा सोडवला जाणार आहे?
Sangli लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्याही परिस्थितीत उद्धव बाळासाहेब ठाकरे हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी तेथील स्थानिक उमेदवाराची घोषणा सुद्धा केलेली आहे. तर दुसरीकडे Bhiwandi लोकसभा मतदारसंघावर सुद्धा राष्ट्रवादी आक्रमक आहे. दोन्ही प्रमुख नेत्यांची काल बैठक झाल्यानंतर या संदर्भात काँग्रेसच्या विरोधात नाराजीचा सूर उमटलेला आहे. जर दोन्ही जागांवरनं पुढे काही समस्या आली तर राष्ट्रवादीच्या नेत्यांची भूमिका स्पष्ट आहे की कोणत्याही परिस्थितीत जर Bhiwandi जागा मिळत नसेल तर भलेही महाविकास आघाडीच्या संदर्भात टोकाची भूमिका
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
घेतली जाईल, कारण की कोकणामध्ये आणि मुंबईमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट एकही निवडणूक लढवत नाही. या Bhiwandi ची जागा कोणत्याही परिस्थितीत काँग्रेसला न देता राष्ट्रवादीची राहावी.
हम्म.
काल शरद पवार आणि उद्धव ठाकरे या दोन्ही नेत्यांनी या संदर्भात काँग्रेसच्या दिल्लीतल्या पक्षश्रेष्ठींशी बोलण्याची भूमिका घेतलेली आहे.
ठीक ठीक ठीक
यामुळे जर Bhiwandi आणि Sangli चा तिढा स्थानिक पातळीवर सुटला नाही तर मात्र महाविकास आघाडीतल्या अंतर्गत कुजबुजी जास्त वाढण्याची शक्यता वर्तवली जाते.
ठीक. सागर, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.